Pachora त आजवर 4 ते 5 सभा अतिशय उदंड उत्साहात पार पडल्या असून याचप्रमाणे भडगावातील पहिल्यांदाच आदित्य ठाकरे यांची होणारी सभा ही ऐतिहासिक पद्धतीत पार पडेल, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांनी केलंय. त्यांनी आज भडगाव येथील सभास्थळी भेट देऊन कामाचा आढावा घेतला. नंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी त्या बोलत होत्या. भडगाव येथे युवा सेनेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची सभा गुरुवार 15 फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. याच्या नियोजनासाठी आज वैशालीताई सूर्यवंशी यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या प्रसंगी त्या म्हणाल्या की शिवसेना पक्षात गद्दारी झाल्यानंतर वडील उद्धव ठाकरे हे संकटात असल्याचं पाहून युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे हे पायाला भिंगरी बांधल्यासारखे राज्यभरात दौरे सुरू केले असून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय. 2 वर्षापूर्वीचे आदित्य ठाकरे आणि आत्ताचे आदित्य ठाकरे यात मोठा फरक आहे. आपल्या वडिलांच्या तब्येतीकडे लक्ष देऊन त्यांनी स्वतः आता मैदानात उतरून निष्ठा यात्रेला सुरुवात केली आहे. त्यामुळे गुरुवार 15 फेब्रुवारी रोजी आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांचा जिल्हा दौरा जळगाव ग्रामीणपासून होत आहे. त्यानंतर भडगाव शहरात त्यांची सभा होणार आहे. ही सभा यशस्वी होण्यासाठी अचूक नियोजन करण्यासाठी प्रत्येक बूथच्या युवा कार्यकर्त्यांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन त्यांनी केलंय. या प्रसंगी शिवसेना युवा सेनाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.